तिळभरही साजूक तूप न वापरता आज आपण प्रोटीनने भरपूर खुसखुशीत महिनाभर टिकणारे गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. सकाळी नाश्त्याच्या वेळेस किंवा मुलांना शाळेत जाताना तुम्ही असा हा एक लाडू जरी दिला तरी एनर्जी बूस्टरचं काम करतं, पाच सहा तास तरी भूक लागत नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुळ शेंगदाण्याचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवर एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवायची आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटी किंवा मेजरिंग कपने आपल्याला इथे घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात गावरान शेंगदाणे घेतलेले आहेत. थोड्याशा मोठ्या साईजचे असतात किंवा चटणीमध्ये वगैरे हे शेंगदाणे वापरले जातात. याने लाडू चवीला तर छान होतात, रंगसुद्धा लाडवाला अगदी छान येतो. तुम्ही रोजचे आपले साधे शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालू शकतील. आता हे शेंगदाणे सुरुवातीला मोठ्या सेवर दोन मिनिटं थोडेसे गरम होऊ द्यायचे आहेत. आता शेंगदाणे जर गरम झाले की गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः आठ ते दहा मिनिटं आपल्याला खरपूस शेंगदाणे छान भाजून घ्यायचं आहे. लाडू जर तुम्हाला छान टिकून ठेवायचे असतील, छान खुसखुशीत करायचे असतील तर शेंगदाणे भाजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून शेंगदाणे आपल्याला अजिबात करपवायचं नाही, त्याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, मात्र अगदी आतपर्यंत मस्त खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही चपाती वगैरे करून झाल्यानंतर गरम तव्यावर भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दहा मिनिटं झालेली आहेत, मस्त आतपर्यंत शेंगदाणे मस्त कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. एका सेपरेट ताटावर आपण काढून घेणार आहोत आणि बाजूला पंख्याखाली आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. शेंगदाणे थंड होणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. जनरली गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवताना फक्त गूळ आणि शेंगदाणे आपण वापरतो, पण हे लाडू आपण मुलांसाठी बनवतोय म्हणजे मुलांना कधी कधी सुकामेवा वगैरे खायला मागत नाही. मग अशा वेळेस लाडवामध्ये जर तुम्ही हा सुकामेवा करून दिला तर मुलं आवडीने खातील आणि हे सगळे पौष्टिक घटक त्यांच्या आपसूक पोटात जातील. तर त्यासाठी इथे आपण साधारणतः असे हे सगळे सुके मेवे साधारणतः दोन दोन चमचे घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम आपण इथे पिस्ते घेतलेले आहेत. ते आपण कलिंगड आणि टरबूजाच्या बिया सुद्धा घेतलेल्या आहेत. आता हे सगळ्या सुक्या मेव्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. मुलांना जर तुम्ही हा सुकामेवा नुसताच खायला दिला तर बरीचशी मुलं खायला मागत नाही. तशा वेळेस तुम्ही या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये जर मुलांना दिलं तर मुलं आवडीने खातील. आता कपाने जर मोजाल तर साधारणतः अर्धा कप हे सगळे सुके मेवे आपण घेतलेले आहेत. तुम्ही फक्त बदाम घेतले तरी सुद्धा चालू शकेल किंवा तुम्हाला सुकामेवा इथे वापरायचं नसेल तर फक्त शेंगदाण्याचे तुम्ही इथे लाडू तयार करू शकता. आपण इथे मुलांसाठी बनवतो आहोत म्हणून अर्धा कप सुकामेवा मिक्स घेतलेला आहे.
आहे.
मिक्स ड्रायफ्रूट साधारणतः अर्धा कप आहे. आता याच तव्यावर आपण मस्त हे सुद्धा भाजून घेणार आहोत. असं छान भाजून घेतलं की काय होतं, लाडवाची सेल्फ लाईफ वाढते आणि खमंग खुसखुशीत टिकाऊ तुमचे लाडू तयार होतात. दोन मिनिटं छान भाजून घेतलेला आहे, रंग अजिबात आपल्याला बदलायचा नाही. आणि या शेंगदाण्याच्या ताटावर एका बाजूला आपण हे सुद्धा काढून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याची सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल, पण मी अजिबात शेंगदाण्याची सालं काढणार नाही, कारण सालांमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतं.
एखादं स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये यातलं अर्ध आपण काढून घेणार आहोत. आणि सुरुवातीला अजिबात यामध्ये गूळ न घालता सुरुवातीला मोठी मोठी आपण किंवा जाडसर असा आपण याचा कूट करून घेतलेला आहे. बघू शकता पहिल्या बॅचमध्ये असं हे थोडंसं आपल्याला जाडसर करून घ्यायचं आहे. एक कप शेंगदाणा घेतला होता आणि अर्धा कप ड्रायफ्रूट्स घेतलेले होते, तर त्यासाठी आपण दीड कपच गूळ घालणार आहोत. अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता माझ्या बाळाला थोडंसं गोड जास्त आवडतं म्हणून दीड कपासाठी आपण इथे दीड कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही जर थोडंसं कमी गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी केलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि गूळ घालून इथे आपण असं हे छान करून घेतलेलं आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच भांड्यामध्ये उरलेलं शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपण काढून घेणार आहोत. आणि याच कपने आपण इथे साधारणतः एक कप भर इथे गूळ घातलेला आहे. म्हणजे सुरुवातीला अर्धा कप गूळ वापरला आणि आता इथे एक कप म्हणजे बरोबर दीड कप आपण इथे गूळ वापरलेला आहे. वजनी जर म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात आपण इथे गूळ वापरलेला आहे. सुकामेवा आणि शेंगदाणेसुद्धा पाव किलो होते, तर आपल्याला इथे पाव किलोच गूळ वापरायचा आहे. दोघांचं प्रमाण आपण इथे इक्वल घेतलेलं आहे. थोडासा गूळ तुम्ही कमी घेतला तरीसुद्धा चालू शकेल. असं हे छान आपण जाडसर फिरवून घेतलेलं आहे. सुरुवातीला तुम्ही करताना तेव्हा शेंगदाणे आणि सुकामेवा तुम्हाला सेपरेट करायचा आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये करत असाल तर गूळ शेंगदाणे एकदम केले तरीसुद्धा चालू शकेल. असं हे एकदम केलं की याला छान चिकटपणा येतो आणि दोन्ही जिन्नस छान एकजीव होतात. बघू शकता हे मस्त चिकट झालेलं आहे. हाताने छान याला आपण चोळून चोळून घेणार आहोत. जर तुम्हाला हे लाडू वळता येत नसतील तर एखाद दोन चमचे साजूक तूप तुम्ही यामध्ये वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, पण इथे आपल्याला अजिबात साजूक तूप वापरावं लागणार नाही. चमचाभर आपण इथे थोडेसे भाजलेली खसखस घातलेली आहे. तुम्ही थोडेसे पांढरे तीळ घातले तरीसुद्धा चालू शकेल. आता आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स किंवा आपण शेंगदाणा वापरलेला होता तर त्यालासुद्धा स्वतःचं तेल सुटतं, गुळाला स्वतःचं पाणी सुटतं, त्याला छान चिकटपणा येतो आणि यामध्येच आपण हे लाडू छान वळून घेणार आहोत. नुसतेच तुम्हाला गूळ शेंगदाण्याचे लाडू करायचे असतील तर एक कप शेंगदाण्यासाठी एक कप तुम्हाला इथे गूळ वापरायचा आहे. जर गोड तुम्ही थोडंसं कमी खात असाल तर गूळ थोडासा कमी केला तरीसुद्धा चालू शकेल. गुळाला छान पाणी सुटतं आणि शेंगदाण्याला छान तेल सुटतं आणि त्यामध्ये हा लाडू छान मस्त बांधला जातो किंवा असा हा छान वळला जातो. आवडीप्रमाणे थोडा थोडा सुकामेवा वरून सजवण्यासाठी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आता मुलांना सकाळी शाळेत जाताना तुम्ही सुकामेवा जर दिला तर मुलं तितकीशी आवडीने खाणार नाही, पण गुळ शेंगदाण्याचे लाडू मुलं तितकेसे आवडीने खातात. तसं हे मुलांसाठी, मोठ्यांसाठी, वयोवृद्ध आजी आजोबांसाठी तुम्ही नक्की करून पहा. खूप जास्त पौष्टिक आहे. एनर्जी बूस्टरचे हे लाडू काम करतं. सुरुवातीला थोड्या प्रमाणात छोटे छोटे लाडू करून बघा मुलांना कसे वाटतायत. जर आवडले तर मुलांना थोड्या जास्त प्रमाणात तुम्ही करून ठेवू शकता. असे हे लाडू एकदाच बनवून अगदी महिनाभर चांगले राहतात. अतिशय खुसखुशीत, छान चवीचे आणि खूप पौष्टिक लाडू तुमचे तयार झालेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.